अहिल्यानगरमध्ये खळबळ, तीन शिक्षकांकडून सातवीच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण, रुग्णालयात उपचार सुरू. अहिल्यानगरमध्ये तीन शिक्षकांकडून सातवीच्या विद्यार्थ्यास बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. ही घटना नेवासा तालुक्यातील एका खासगी शिक्षण संस्थेत गुरुवारी घडली. या प्रकरणी तीन शिक्षकांविरोधात सोनई पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेल्या शिक्षकांनी मारहाण केल्याने मुलाला त्रास होत असून त्याच्यावर येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या जबाबावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संस्थेतील तीन शिक्षकांनी सदर मुलास तू टेबल तोडला काय अशी विचारणा करत जबर मारहाण केली. मारहाणीमुळे त्रास होऊ लागल्याने विद्यार्थी वर्गातून बाहेर आला. त्यावेळी त्याला सरांनी धमकी दिली, तू नीट राहा नाहीतर तुझा दाखला तुझ्या हातात दे. मारहाणीनंतर विद्यार्थी घरी आला. त्याला त्रास होऊ लागला, पण भीतीपोटी त्यांनी घरी कुणालाही काही सांगितले नाही. मेडिकलमधून गोळी घेऊन शांत राहिला, पण दुसऱ्या दिवशी खांदा पुन्हा दुखू लागला, कमरेचाही त्रास वाढला. त्यामुळे त्याने घडलेला प्रकार आई वडिलांना सांगितला. त्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतली. सदर मुलावर 3 दिवसांपासून जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.